आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. अमरावती येथे मानद डॉक्टरेट पुरस्कार सोहळा संपन्न. Harvest mission international university text America international open युनिव्हर्सिटीमार्फत P H D, delete व डी एस सी सी पदवी बहाल करण्यात आली. इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी I T आणि लीडर्स ॲटोनॉमिक इंटरनॅशनल फिलिपिन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर पुरस्कार समारंभ सोहळा मंगळवारी दिनांक बारा डिसेंबर रोजी कॉलेज ऑफ ॲनिमेशन, अमरावती येथे पार पडला. या समारंभाचे अध्यक्ष ॲनिमेशन कॉलेजचे संचालक विजय राऊत होते. मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर अब्दुल अखिल, जागतिक आंतरराष्ट्रीय संस्थापक आणि अध्यक्ष, आर एम एस इंडिया, युगांडाचे कुलपती जी एस आणि हार्वेस्ट एम I यूचे कुलगुरू, अमेरिका उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून या कार्यक्रमाला डॉक्टर मोहम्मद जिलानी, सिव्हिल सर्जन, शासकीय रुग्णालय नांदेड, डॉक्टर बी जे खोब्रागडे, उच्च शिक्षण सहसंचालक, अमरावती हे पण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन वृद्धा मुक्तेवार तर आभार प्रदर्शन निलेश गायकवाड यांनी केले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.